श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाने तुळजापूरला जाणाऱ्या भाविकांसाठी मोफत तपासणी आणि औषधोपचाराची सोय केली.
नवरात्रीतील नऊ दिवसांच्या उत्साहानंतर सर्वांनाच वेध लागतो तो महाराष्ट्राची कुलस्वामिनी श्री आई तुळजाभवानी मातेच्या दर्शनासाठी. अष्टमी आणि नवमीला तुळजाभवानी मंदिरातील धार्मिक विधी पार पडल्यानंतर दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघनानंतर आई तुळजाभवानी माता निद्रा अवस्थेत असते. देवीला कोजागिरी पौर्णिमेला पुन्हा मंदिरात प्रतिष्ठापना केली जाते. देवी पुन्हा प्रतिष्ठापित झाल्यानंतर भक्तगण देवीच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात तुळजापूरला दाखल होत असतात. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देवीच्या दर्शनासाठी सोलापुरातून पायी तुळजापूरला जाणाऱ्या भाविकांची संख्या लाखोच्या संख्येत असते. या मार्गावर जागोजागी अनेक सामाजिक संस्था, संघटना, व्यक्तींकडून भाविकांची सेवा करून प्रसाद दिला जातो. सोलापुरातील प्रसिद्ध असलेल्या श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाच्या वतीनेही गेल्या अनेक वर्षांपासून या मार्गावरून जाणाऱ्या भाविकांसाठी मोफत वैद्यकीय तपासणी व मोफत औषधोपचार केले जातात. हिप्परगा तलावाजवळील राजू हौशेट्टी यांच्या जागेत भव्य शामियाना बांधून तपासणी करण्यात येत आहे. दोन दिवस चालणाऱ्या या शिबिराचे उद्घाटन पोलीस आयुक्त यमराज कुमार यांच्या हस्ते करण्यात आले.
श्री मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाच्या वतीने कोजागिरी पौर्णिमा निमित्त जाणारे सर्व भाविकांना मोफत औषधोपचारच्या सेवा देणारे हे मुक्काम इथं आयोजन केलेले आहे. त्याच्या उद्घाटन प्रसंगी मला बोलवलं त्याबद्दल आपल्याला आभारी. तसेच सर्व संचालक मंडळ, सर्व जे यांचे पूर्ण चमूचे सदस्य, सर्वांना मी मनापासून अभिनंदन करतो. असं दोन एकोणीसशे सहासष्टपासून एवढा मोठा एक संस्था कंटिन्युअस चालू ठेवणे तेच एक मोठे अचिव्हमेंट आहे. आणि त्यात पण आता जे मेडिकल इंडस्ट्री एवढं कॉम्पिटेटिव्ह झालं आणि जे प्रोफेशनल्सला बघितलं तर ते काही काही गोष्ट आहे ते सेवा भावनानेच करावं लागेल, काही गोष्ट आर्थिक भावनाने करावं लागेल. आता ते फॉर एक्झाम्पल एज्युकेशन सेक्टर असो, मेडिकल सेक्टर असो, ते सेवा भावनाने करणारे प्रोफेशन्स आहे, सेक्टर्स आहे. पण त्यात पण आर्थिक भावना तर जास्ती झालेलं आहे काही ठिकाणी. पण आपलं मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाचे जे पूर्ण टीमनी तेच मोटो अजूनही ठेवलेलं आहे.
यावेळी मार्कंडेय सोलापूर सहकारी रुग्णालयाचे चेअरमन डॉक्टर माणिक गुरम उपस्थित होते. यावेळी रुग्णालयाचे व्हाईस चेअरमन रमेश विडप, लक्ष्मीनारायण कुचन, श्रीनिवास कमटम, अशोक आडम, आनंद चंदन शिवे, पर्वतया श्रीराम, राजेशम येमूल, सहाय्यक पोलीस आयुक्त विजयालक्ष्मी कुर्री, प्रशासकीय व्यवस्थापक स्वामी आकेन, सहाय्यक प्रशासकीय व्यवस्थापक दुर्गादास येमूल, सहाय्यक मेडिकल अधिकारी doctor Rajaram Pulli, social worker Vikas Kamble यांची उपस्थिती होती. यावेळी डॉक्टरांनी सोलापूरहून तुळजापूरला जाणाऱ्या भाविकांना वैद्यकीय तपासणी करून मोफत औषध उपचार दिले. यासाठी मार्कंडेय रुग्णालयातील वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर, सेवक, सेवकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. यावेळी भागातील सरपंच व माजी सरपंच तसेच राजू हौशेट्टी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं.